निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गेलेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर टीकेची झोड उठलेली पाहायला मिळते. राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष भास्कर जाधव यांनी हाच मुद्दा पकडत उद्धव ठाकरेंवर आज रत्नागिरीत तोफ डागली. एकेकाळी भाजपवर आगपाखड करणारी शिवसेना आता गळ्यात गळे घालत असल्याचे जाधव म्हणाले. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची अफजल खानाची फौज म्हणणारे उद्धव ठाकरे त्यांच्याच भेटीला गेले. 2014मध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी सेनेच्या विरोधात सभा घेत होते, तेव्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला साथ घालत सांगत होते की महाराष्ट्रामध्ये अफजल खानाच्या फौजा आल्या आहेत. त्यावेळी शिवसैनिकांनी छातीचा कोट करून आणि महाराष्ट्राच्या जनतेनेही भावनिक साथ दिली होती. आता त्याच अफजल खानाच्या भेटीला शिवरायांच्या मातीतला स्वाभिमान सांगणारा नेता जातोय, त्यामुळे महाराष्ट्र दुःखी झाल्याची उपरोधी टीका भास्कर जाधव यांनी केली.
आज शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धवजी ठाकरे हे अमित शहांचा उमेदवारी अर्ज भरायला आणि त्यांच्या भेटीला जात आहेत. ज्या वेळेला 2014 सालची निवडणूक झाली त्यावेळेला अमित शहा आणि पंतप्रधान नसलेले त्यावेळचे नरेंद्र मोदी हे ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या विरोधात सभा घेत होते त्यावेळेला उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला हात घालत होते, स्वाभिमानाला साथ घालत होते आणि सांगत होते की या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अफजल खानाच्या फौजा आल्या आहेत. शिवसैनिकांनी छातीचा कोट करून आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्या भावनिक साथ द्यायला प्रतिसाद देऊन त्यावेळेला उद्धवजी ठाकरेंच्या बाजूनं उभे राहिले आणि आज त्याच अफजल खानाच्या भेटीला आमचा महाराष्ट्राचा शिवरायांच्या मातीतला स्वाभिमान सांगणारा नेता जातो. महाराष्ट्र आज पूर्णपणे दुःखी झालेला आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.